कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला पश्चिम महाराष्ट्रातील एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. परंतु दोन हजार चौदा नंतर या मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीचं एक हाती वर्चस्व राहिलं. अशातच यंदा देखील हा मतदारसंघ पुन्हा एकदा मिळवण्यासाठी भाजपाकडून जोरीचे प्रयत्न करण्यात आले. परंतु या निवडणुकीत ह्या मतदारसंघात तयार झालेले वातावरण पाहता यंदा भाजपाला सांगली जिंकण्यात यश मिळेल असं वाटत नाहीये. खरं तर यंदा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या निमित्तानं सांगली लोकसभा मतदारसंघ हा खूप चर्चेत राहिला. पारंपरिकरित्या या मतदारसंघाची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळेल या आशेने इच्छुक उमेदवार असलेले विशाल पाटील हे निवडणुकीच्या तयारीला लागले होते. परंतु ऐनवेळी उद्धव ठाकरे गटाने या मतदारसंघावर आपला दावा केला आणि या मतदारसंघातून अगदी नवीन असलेल्या चंद्रहार पाटील यांना आपल्या पक्षात घेत त्यांना सांगली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देखील जाहीर करून टाकली. त्यामुळे सांगलीची जागा कोण लढणार हा पेच बरेच दिवस फसला होता. खरं तर अगदी शेवटपर्यंत विशाल पाटील आणि काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी सांगलीची जागा ही काँग्रेस पक्षाकडे राहावी यासाठी जोरीचे प्रयत्न केले, परंतु अखेर ही जागा ठाकरे गटाला मिळाल्या कारणाने विशाल पाटील यांनी या मतदारसंघातून बंड करत अपक्ष उमेदवार म्हणून सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली. त्यामुळे यंदा सांगली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील, ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार म्हणून लिफाफा या चिन्हावर विशाल पाटील हे सांगलीच्या मैदानात होते. त्यामुळे यंदा सांगलीच्या निवडणुकीमध्ये जोरदार अशी चुरस पाहायला मिळाली. अशातच या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्याबद्दल असलेली नाराजी आणि या मतदारसंघात तयार झालेलं भाजप विरोधी वातावरण पाहता यंदा सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयाची दाट शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे एकंदरीतच यंदा सांगली लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला जोरदार असा धक्का बसताना दिसणार आहे. खरं तर याची नेमकी काय कारणे आहेत याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर यंदाच्या निवडणुकीत सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना सर्वपक्षीय नेत्यांचा छुपा पाठिंबा असल्याचं पाहायला मिळालं. तसेच मतदारांमध्ये देखील यंदा विशाल पाटील यांच्याबद्दल प्रचंड अशी क्रेज असल्याचं पाहायला मिळालं. याविरुद्ध भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्याबद्दल असलेली पक्षांतर्गत नाराजी आणि मतदारसंघामध्ये तयार झालेल्या भाजप विरोधी वातावरणाचा फायदा या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना होताना दिसला. भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना यंदा सांगली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देऊ नये असे या मतदारसंघातील भाजपच्या बऱ्याचशाच आमदारांचे आणि नेत्यांचे मत होते. परंतु भाजपच्या वरिष्ठांनी अखेर या मतदारसंघातून संजय काकांनाच उमेदवारी दिल्या कारणाने नाराज झालेल्या भाजप नेत्यांनी अप्रत्यक्षरित्या विशाल पाटलांना आपली साथ दिल्याचं दिसून आलं. तर या मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी तर काकांना उमेदवारी दिल्याने भारतीय जनता पार्टी या पक्षाचा राजीनामा दिला आणि विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर देखील केला.
याचबरोबर माजी आमदार अजितराव घोरपडे यांनी देखील विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला होता. सोबतच या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या बहुतांश आमदारांचा विशाल पाटील यांना अप्रत्यक्षरित्या पूर्ण पाठिंबा होता. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विशाल पाटील यांची सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. सोबतच या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांमध्ये देखील भाजप विरुद्ध प्रचंड असा रोष पाहायला मिळाला. तसेच भाजपचे खासदार संजय काका पाटील यांच्याबद्दल देखील मतदारांमध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळालं. एकंदरीत याच गोष्टीचा फटका भाजपाला सांगलीतून बसण्याची शक्यता दिसून येत आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी किमान चार विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे आघाडी घेतील असा येथील राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. सोबतच या मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीने देखील यंदा आपला पाठिंबा विशाल पाटील यांना दिल्या कारणाने त्याचा फायदा देखील या निवडणुकीमध्ये त्यांना झाला. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख असलेल्या प्रकाश आंबेडकर यांनी विशाल पाटील यांच्यासाठी मिरजेमध्ये जंगी अशी सभा घेतल्या कारणाने वंचितला मानणारा मोठा असा मतदार वर्ग या निवडणुकीमध्ये विशाल पाटील यांच्या पाठीशी उभा असल्याचं पाहायला मिळालं. खरं तर गत लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी या मतदारसंघातून जवळपास तीन लाख मते मिळवली होती. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत यापैकीच बऱ्याचशाच मतदारांनी विशाल पाटलांना आपलं पाठबळ दिल्या कारणाने यंदा सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. तसं पाहायला गेलं तर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं चांगलं असं वर्चस्व आपणाला पाहायला मिळतं. या मतदारसंघात महायुतीच्या विचाराचे विधानसभेचे तीन आणि विधान परिषदेचा एक आमदार आहे. तसेच सांगली महानगरपालिका, सांगली जिल्हा परिषद तसेच विविध पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतीवरती देखील महायुतीचं वर्चस्व आपणाला दिसून येतं. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातील बऱ्याचशा स्थानिक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य तसेच छोट्या मोठ्या स्थानिक नेत्यांनी विशाल पाटील यांना आपले पाठबळ दिल्या कारणाने विशाल पाटलांच्या बाजूने यंदा जोरदार असं मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. सोबतच संजय काकांना विरोध असलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी देखील अप्रत्यक्षरित्या विशाल पाटील यांनाच आपलं मतदान केल्याची चर्चा देखील या मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यामुळे सध्याचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे वातावरण पाहता कुठेतरी भाजपच्या गोटामध्ये शांतता पाहायला मिळते, तर याविरुद्ध विशाल पाटील गट तसेच सांगली जिल्ह्यातील काँग्रेसप्रेमी आणि वसंतदादा प्रेमी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील हे या निवडणुकीत काही विशेष किमया करून दाखवतील असं वाटत नाहीये. त्यामुळे एकंदरीतच आपल्या हातातून सुटलेला सांगली लोकसभा मतदारसंघाचा बालेकिल्ला मिळवण्यात दादा घराणं यशस्वी ठरण्याची शक्यता या निवडणुकीत दिसून येत आहे. एकूणच सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये यावेळी विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यामध्ये जोरदार अशी चुरस पाहायला मिळाली. परंतु मतदारांचा कल आणि या मतदारसंघातील सर्व स्थानिक एक्झिट पोलच्या अंदाजानुसार यंदा सांगलीतून विशाल प्रकाश बाबू पाटील हे विजयी होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे यंदा सांगली लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला जोरदार असा दणका बसताना दिसणार आहे.
परंतु राजकारणात नेमकं काय होईल याचा अंदाज कोणालाच नाहीये. त्यामुळे यंदा सांगली लोकसभा मतदारसंघावर खऱ्याने कोणाचं वर्चस्व राहणार हे आपणाला चार जूनला समजणार आहे. एकंदरीत या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण जर व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.